मराठा समाजाच्या आरक्षण मागणीसाठी रांगोळी येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. रांगोळी तालुका हातकणंगले येथे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विविध मागण्यांसाठी आझाद मैदान मुंबई येथे मराठा संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणास व त्यांच्या मागण्यास पाठिंबा देण्याकरता भगवा रक्षक कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ व फाउंडेशन व ग्रामस्थांच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण छत्रपती शिवाजी मार्केट, मौजे रांगोळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर समोर सकाळी 10 वाजता सुरू करण्यात आलं होतं. उपोषणकर्ते म्हणून मंडळाचे अध्यक्ष पिंटू देसाई, माजी उपसरपंच प्रवीणकुमार शेट्टी, विजय माने, सुनील काटकर, बापूसो मुलानी, कुबेर कांबळे हे उपोषणास बसले होते. यावेळी उपोषणकर्ते माजी उपसरपंच प्रवीण शेट्टी म्हणाले की प्रशासनानं तातडीनं यावरती निर्णय न घेतल्यास आजचं एक दिवसीय लाक्षणिक उपोषणानंतर भविष्यात मोठा लढा उभा करण्याकरिता रस्त्यावरची लढाई उभी करू, असं या पद्धतीचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं. यास पाठिंबा देण्याकरिता रांगोळीच्या लोकनियुक्त सरपंच संगीता नरदे, पत्रकार संघटनेच्या वतीनं संतोष कमते, स्वराज्य क्रांती जन आंदोलन महाराष्ट्र तालुका अध्यक्ष दाऊद मुलानी, महाराष्ट्र कामगार संघटनेच्या वतीनं रजनीकांत माने, हुमायून मुलानी, प्रशांत देसाई, उदय माने, रणजित देवणे, भूषण मोरे, प्रकाश जैताळकर, पापालाल मुलानी, बागल माने, भास्कर माने, बागल माने, भास्कर कांबळे, महादेव बेनगिरे इत्यादी समाजातील गावातील विविध पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिकांनी या ठिकाणी येऊन आपला पाठिंबा देण्यात आला. प्रशासन म्हणून पोलीस पाटील यांच्या हस्ते आंदोलन करताना ज्यूस देऊन सदर आंदोलनाची सांगता करण्यात आली. VISHAL KRANTI NEWS reporter Rajendra Pujari.